मला फायनान्शियल फ्रीडम पाहिजे असेल लवकरच तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या जीवनामध्ये, तर तुम्हाला इकडे लक्ष देणं गरज गरजेचं आहे. हॅलो मित्रांनो, माझं नाव Vallabh Bothre आहे. मी ऑथर आहे, मी Engineer आहे. तर तसेच तुम्हाला फायनान्शियल फ्रीडमसाठी तुम्हाला एक डायरेक्शनची खूप गरज आहे आणि डायरेक्शन हा खूप इम्पॉर्टंट आहे. एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर जेव्हा मुलगा तुम्हाला जेव्हा मुलगा हो होतो आणि तो जुना जन्माला येतो, तर तेव्हा कसं की आपण त्याला एक डायरेक्शनमध्ये देतो. जसे की त्या मुलाला आपण वॅक्सिनेशन देतो लहानपणी. वॅक्सिनेशन दिल्याच्या नंतर त्या मुलाला आपण नर्सरीमध्ये टाकतो. त्यानंतर सिनियर के जी, मग पै एक first standard to tenth standard आणि त्याच्यानंतर जसे की तो कॉलेजमध्ये जातो, बरोबर आहे. जसे आपण त्या मुलाच्या ग्रोथसाठी आपण त्या मुलाला एक डायरेक्शन देतो, जेणेकरून त्या मुलाला एक चांगला प्रॉ प्रॉपरली त्या त्याच्या लाईफमध्ये प्रोग्रेस होईल. तसंच फायनान्शियल फ्रीडमसाठी पण एक डायरेक्शनची गरज असते. जसे की तुम्हाला पहिली तर एक सेव्हिंग हॅबिट्स एक तुम्हाला एक ठेवावं लागते. सेव्हिंग सेव्हिंग हॅबिटच्या नंतर जर तुम्ही जर सेव्ह केलेले पैसे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावं लागतात. जर तुम्ही सेव्ह केलेले पैसे जर इन्व्हेस्टमेंट नाही केलात तर तो सेव्हिंगचे पैसे काही कामाचे नाही आहेत. कारण की जर तुम्हाला जर एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर आपल्याला आपल्या भा इंडिया भारत देशामध्ये इन्फ्लेशनचा रेट काय आहे तुम्हाला माहिती आहे का? आपल्या इथे इन्फ्लेशन रेट कमी सहा ते सात टक्क्यावरती आहे. आणि जर तुम्ही जर तुम्ही आज जर सेव्हिंग अकाउंटमध्ये तो जर पैसा ठेवला तर तुम्हाला बँकेकडून फक्त चार ते पाच टक्केच तुम्हाला पर्सेंटेजमध्ये तुम्हाला जो रिटर्न मिळतो. तर हे इन्फ्लेशन पण बीट करत नाही आहे. फायनान्शियल नॉलेज लर्निंग पण तुम्हाला खूप गरजेचंच आहे. त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा एक फॉर्म्युल्याची गरज आहे. कारण की जर तुम्हाला कमीत जर तुम्ही तुमच्या इन्कममधून तुम्हाला फिफ्टी पर्सेंट तुम्ही तुमच्या नीड्सवरती खर्च करता, त्यानंतर थर्टी पर्सेंट तुम्ही वॉन्ट्सवरती खर्च करू शकता आणि ट्वेंटी पर्सेंट तुम्ही कमीत कमी तुम्हाला सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये गुंतवावा लागेलच. कारण की जर आज जर मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, आत्तापर्यंत तुम्ही जी तुम्ही आतापर्यंत बिझनेस केलेला आहे किंवा सेव्हिंग सर्व्हिस केलेली आहे, तर तुम्ही जर दहा वर्ष तुम्ही जर काम केलं आहे तर तुम्ही मला सांगू शकता का की तुम्ही जर दहा वर्षामध्ये सर्व्हिसमध्ये जर तुम्ही एक करोडच्या वरती तुम्ही जर कमवलेला आहे आत्तापर्यंत, तर तुमच्याकडे दहा टक्के तरी सेव्हिंग आहेत का तुमच्या बँकमध्ये? जसे की जर तुम्ही एक करोड कमवले आत्तापर्यंत दहा वर्षाचं, तर तुमच्याकडे बँकेमध्ये दहा लाख आहेत का? जर तुमच्या बँकेत दहा लाख नाही आहेत म्हणजे तुमच्याकडे तुमचं फायनान्स नॉलेज खूप वीक आहे.
राईट आहे. आणि तुमच्या फायनान्शियल इंडिपेंडंट खूप डिफिकल्ट होणार आहे आणि ह्या कारणामुळे तुम्ही म्हातारा होईपर्यंत तुम्हाला कमवावं लागेल, राईट? किंवा तुमच्या मुलांवरती तुम्हाला पैशांसाठी डिपेंडेड राहावं लागेल. जर तुम्हाला तर जर तुम्हाला असंच नॉलेज माझ्याकडून पाहिजे असेल तर तुम्ही मला फॉलो करू शकता आणि माझा एक व्हॉट्सअपचा प्रायव्हेट ग्रुप जॉईन करू शकता. तर मी जसं तुम्हाला सांगायचं असलं तर मी चार भागामध्ये लोकांना नॉलेज शेअर करतो. जसे की मी फायनान्स प्लॅनिंग करतो I T पब्लिकसाठी, ज्या पब्लिकला पैसा तर चांगला कमवता येतो पण त्यांना त्यांची प्लॅनिंग करता येत नाही आणि त्या कारणामुळे त्यांना फायनान्शियल इंडिपेंडंट लवकर भेटत नाही. त्याच्या व्यतिरिक्त मी Relationship Counseling करतो. त्यानंतर मी Mentoring Mid-Career इंडिव्हिज्युअलसाठी मुलांना म्हणजे हेल्प करतो. ज्या मुलांना एक प्रॉपरली गायडन्स भेटत नाही त्या लोकांना मी हेल्प करतो. प्लस मी वुमन एम्पॉवरमेंट पण करतो. मी जसे की त्याच वुमन एम्पॉवरमेंटवरती त्यांना बिझनेस करण्यासाठी मी त्या त्यांच्यावरती एक बुक पण लिहिलेली आहे, त्याचं नाव Awakening the Boss Within House Life. हे इंग्लिश व्हर्जनमध्ये पण आहे आणि मराठी व्हर्जनमध्ये पण आहेच. तर thank you. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा शेअर करू शकता आणि ज्याला गरज आहे त्याला तुम्ही दाखवू शकता. Thank you very much.